का हो पंचफुला, तू पैसे देणार होती ना सुप्रियाले साडी आणायला आणि ड्रेस आणायला तुझ्या नातीसाठी, दिले का? हो बाई दिले ना, पैसे दिले, 5000 रुपये दिले ना. का हो बाई, धर्मेशला फोन केला होता ना मी ना, धर्मेश येणार होते ना, आले का नाही मग अजून? हो धर्मेश येतो म्हणे आणि प्रियाला बी घेऊन येतो म्हणे. प्रिया बी येणार ना? हो बाई, दोघं नवरा बायको येतील ना म्हणे. आई मग आम्ही आलो की आमच्यासोबत वापस येशील म्हणे, मग मी त्याच्यासोबत चालली जाईन घरी. असं असं कौसा म्हणत होती बाई की आज येतो म्हणून. कौसाबाई येणार आहे का आज? हो ना माय, आज येतो म्हणे ना. का हो बाई, कौसाबाई एकटा येत आहे का त्याचा पोरगा बी येत आहे त्याच्यासोबत? ते तर माहीत नाही माय, पण कौसा येणार आहे आज. बरं झालं माय बाई कौसाबाई येत आहे. हां आज येतो म्हणे ना कौसा. का हो, वच्छला येणार म्हणे ना, वच्छला आली तर नाही अजून? हो बाई, फोनवर बोलणं झालं तिच्यासोबत, आज येतो म्हणे, वच्छला बी येतो म्हणे आज आणि तिचा पोरगा बी येणार आहे. हो का माय, चल माय बाई पायनं होऊन जाते मग. आई मी काय म्हणून राहिलो, काय म्हणत आहे रे बाबू, आणि तू आज घरी कसा काय, आज ड्युटीवर नाही गेला तू?
नाही आई, आज ऑफ आहे ना. मी म्हटलं आज ऑफ आहे तर आता चुटकीच्या बड्डेचं जे जेवणाचा कार्यक्रम आहे त्याच्यावाला काहीतरी बजेट बसवतो म्हटलं, तर मी काय म्हणतो कॅटरेस सांगून तू म्हटलं मग आपण.
काय असते रे बापा कॅटरस काय असते? माय बाई पंचफुला, तुला तेही नाही माहीत का? ते उभ्यान जेवण नाही करत का? ते आपल्याला नाही जेवण बनवा लागत, ते लोकच बनवून आणतात जेवण आणि तेच लोक आपल्याला वाढवून देतात. ए माय बाई तेच ना, ते उभ्यान जेवण करतात ताटात नाही घेऊन. हो हो पंचफुला तेच, आपल्याला काही टेन्शन नाही, स्वयंपाक बनवायचं नाही काही नाही, तेच लोक स्वयंपाक बनवतात, तेच लोक आपल्याला जेवायला देतात वाढवून, सर्व तेच करतात, काही आपल्याला टेन्शन नाही मग.
हो आई, मी ना म्हटलं कॅटरेसचं जेवण सांगून देऊ, काही टेन्शनच नाही मग.
पाय बापा तू त्या हिशोबानं कर, किती रुपये लागतील मला सांगून देशील.
बरं आई, पाहतो ना मग मी आज कॅटरेसवाल्याला जाऊन भेटतो, पाहतो कोणतं कॅटरेस भेटते, कोणतं चांगलं आहे तर.
हो बाप्पा चांगला पाहिजे, गुलाबजाम गुलाबजाम ठेवशील मस्त.
ठीक आहे. नाही
बाप्पा चालली का तुम्ही, कुठं चालले? आज तर सुट्टी आहे ना तुमची. टोकलंच नाही बाईनं, हिची टोक्याची आदत नाही जाईन सुप्रियाची. चालला ना तो कामान चालला बाहेर, ते जेवणाचा कार्यक्रम आहे तर ते जेवणाचं पाणी लागेल त्याले, तर ते कॅटरेसवाल्याला सांगायला चालला तो, जाऊ दे त्याले. नाही मी ना म्हटलं, मी ना चहा आणला बनवून, पिऊन घ्या चहा मग जा. पिऊन घे रे बाप्पा जीवन चहा, आता हे म्हणून राहिली तर नाट लावली ना, आता पिऊन घे.
बरं आई, पिऊन घेतो चहा मग जातो. दे सुप्रिया चहा.
हो बस आता खरी देतो ना चहा, घ्या त्या चहा. हो माय बाई दे चहा, चहाची लय वेळची वाट पाहत होती मी, बाहेर पाणी लय चालू आहे. का रे दीपक, आज तर पाणी लय चालू आहे बाप्पा बाहेर, रप रप, कसं जाशील तू आता एवढ्या पाण्यात? मी
नाही जातो मी बरोबर, रेनकोट घालतो आणि जातो. आई आदत आहे मला पाण्यामध्ये बी जायची, आता ड्युटीवर जातोच ना मी, किती पाणी चालू असलं तर जातो मी बरोबर.
बरं जाय बाप्पा. आता चहा घ्या ना, थंड होईल नाही तर चहा. हा दे, घ्या त्या चहा, तुमच्यासाठी काळा चहा बनवला, तुम्हाला काळा चहा पाहिजे होता ना, काळा चहा बनवला. हो माय बाई बरं झालं काळा चहा बनवला, त्या दुधाच्या चहा ॲसिडिटीच होते मला, दे काळा चहा बनवला ना. हो आता तुमच्यासाठी काळा चहा बनवला घ्या. मी काय म्हणली तू जीवन, मला असं वाटलं बा तुला आता सुट्टी आहे तर तू जाशील ना आपल्या कौसा आत्याला आणायला बस स्टँडवर, आज कौसा आत्या येणार आहे ना, आहे का ताजो टाईम, जाशील का कौसा आत्याला आणायला?
नाही आई, माहिती तर काही जाणं होणार नाही, आता मी तर बाहेर चाललो, तू सांगून दे ना, दीपकला सांगून दे ना.
नाही रे दीपक तर ड्युटीवर गेलेला आहे.
पाहतो मग मी माझ्या एखाद्या मित्राला पाठवून देईन मी आणायला.
बरं तसं कर मग, त्या मित्राला पाठवून देशील, कौसा आत्याला घेऊन ये म्हणा.
आपला पत्रू आहे ना, पत्रूला देईन ना पाठवून, आणून घे म्हणेन मात्याला.
जाईन का पण पत्रू?
जाते तो आणायला, कौसात्याला घेऊन येईन तो.
बरं ठीक आहे मग.
फक्त कौसात्याला म्हणा जीवनला फोन लावून देशील म्हणा एक बार, कसं मला फोन लावला तर मी त्याला पाठवून देईन मग आणायला.
बरं ठीक आहे, कौसा आत्याला सांगून देईन की जीवनला फोन करशील म्हणून.
ऐ माय बाई हो, कौसा आत्या येणार आहे का? बापा रे, आता डबल डोक्याला ताप आता मायावाल्या. काय माय बाई कुकून येत आता कौसा आत्या? कशी तरी काढली होती माझ्या घरातून, आता तर जाईनच नाही 2-3 महिने. काय करू माय बाई आता मी? काय माय बाई, आता कौसा आत्या येणार तर आता टेन्शनच येणार. आतापर्यंत त्या मोहिनीनं परेशान केलं, त्या मोहिनीचं मॅटर खतम नाही होत, आता नवीन मॅटर चालू होऊन जाईल. आता तर कौसा आत्या येऊ राहिली. काय माय बाई, डोक्याला ताप आहे. हट बाप्पा. काय झालं हो सुप्रिया? आतापर्यंत तुझा चेहरा चांगला होता, आता काय एकदमच नाराज झाली, काय झालं? मी आणि टेन्शन नाही नाही बाबा, आता कायचं टेन्शन नाही आहे, काही नाही. मी अशीच विचार करत होती, काही नाही झालं. मी म्हटलं तुला एकदम चेहरा उतरला, काय झालं आणि काय नाही? हां हां, काही नाही झालं. जातो मग मी अंदर, मला काम आहे थोडंसं किचनमध्ये. हा जाय जाय, काम करतोय जाय. पैसे ना बापा, जास्त पैसे खर्च नको करशील, कमी पैशामध्ये जमवशील आपलं काम.
हो नाही, पाहतो ना मी.
पंचफुला कशी आहे हो तू? आली ना मी, तुला बोलवलं तर मला, आली ना मी. ऐ माय बाई वच्छला, आली का हो तू? माय मला वाटलंच नव्हतं तू येशील म्हणून. मी ना तुला किती बोलवलं माघारी, इतक्या वर्षाची आली नाही बाई ना तू, आज आली. माय मला लय खुशी झाली हो तुला पाहून, लयच खुशी झाली. हो हो पंचफुला, मला लय खुशी झाली. मी म्हटलं तुझ्या घरी कधी येणंच नाही होत, तर आता मा पोरगा आला होता म्हणून त्या घरी म्हटलं कार्यक्रम बी आहे, बड्डे आहे तुझ्या नातीचा, तर चला भेटी कुठे येऊन जातात. माय बरं झालं आली व, बरं झालं आली तू. तशी तुला आठवण येत होती मला. हो माई आठवण येत होती, फक्त एवढं म्हणतो तू आली का तू एक बार बी माघारी? किती वेळा म्हटलं तुले पंचफुला येव माघारी, येव माघारी, आली का तू एक बार बी? नाही व, येणंच नाही झालं. आता येईन ना त्या घरी येईन ना, त्या पोराच्या लग्नात येईन ना आता. काय जुनं माय, मा पोराचं लग्न कधी होते, पोरगीच नाही सापडत आहे. माय बाई हे आहे वाटते वच्छला आणि हा आहे वच्छलाचा पोरगा. माय पोरगा तर मस्त आहे हो, चांगला दिसते, चांगला आहे उच्चा पुरा. होईन ना हो लग्न त्या पोराचंही. चांगला आहे तुझ्या पोरगा, मी ना लहान होता तेही पाहिला होता माय बाई, आता तर सुंदर झाला, मस्त दिसत आहे. हो ना, बँकेत नाही ना मग पोरगा सुट्टी घेऊन आलेला आहे. असं असं सुट्टी घेऊन आला का? कुठं पुण्यालाच आहे ना? हो हो, आतापर्यंत होता पुण्याला, आता बदली झाली ना. चल माय बाई, बदली झाली आता चांगला आहे, आता ताजोळ राहीन पोरगा नाही? हो ना बाई. कसा आहे रे बाबू, चांगला आहे का? ओळखलं का तुला मला?
हो मावशी, ओळखलं ना मी ना तुम्हाला.
माय मी ना त्याला मागच्या वारीनं पाहिलं तर किती लहान होता, बातच मोठे होतात लेकरं नाही? हो ना बाई ना. का हो? पांढरे फटक केस होते तुझे, आता तुझे केस तर काळे शार झाले माय बाई. काय काय लावतो माय बाई डोक्याला, कोणतं तेल लावतो मला सांग ना, माईले पांढरे केस झाले. पंचफुला कायचे तेलानं होतात व काळे पांढरे झाले तर झाले. मी ना डाय लावलेली आहे केसाले, मी म्हटलं आता बड्डे आहे, तुझ्या घरी कार्यक्रम आहे तर डाय लावून चला बाप्पा गावाले, तर डाय लावली मी ना केसाले. हो माय बाई, मस्त लावली डाय, मला लावायला पुरते माय बाई डोक्याला डाय. हो ना माय बाई, लाव ना, आता त्या नातीचा बड्डे आहे ना, अशाच तर कार्यक्रमामध्ये लावा लागते, लाव ना डाय डोक्याले, मस्त जेवण दिसतं मग तू बी. बाई तुम्ही बी लावून घेसान थोडीशी डोक्याला पालिस, मी लावतो. नाही माय बाई, मी नाही लावत डोक्याला पालिस, मी अशीच चांगली आहे. आई मला थोडं बाहेर जायचं होतं, थोडंसं सामान आणायला जायचं आहे, चालली मी. हां बाई, कुठं चालली? आई थोडंसं सामान आणायचं होतं तर चालली. थांब ना, जीवनला चहा पिऊ दे ना, जीवन बी बाहेरच चालला, सोडून देईन तुले. नाही आई, जाते ना मी, जवळच काम आहे मला, पैदल पैदलच चालली जाते. बापरे, किती सुंदर पोरगी आहे, कोण आहे ही? आई हे पाहुणे कोण आहेत? बाई हे माई बालमैत्रीण आहे वच्छला, आणि हा वच्छलाचा पोरगा आहे. कोण वच्छला? नमस्कार काकू. हो हो नमस्कार.
पंचफुला, कोण आहे पोरगी? काही नाही व, आपले दीपक आहे ना दीपक, आपल्या दीपकची बालमैत्रीण आहे. लहानपणापासून आमच्याच घरी राहिलेली आहे. आता आली होती अशीच इकडे घुमायला, तर मी म्हटलं चालली होती आता हे, मी ना म्हटलं थांबून जाय म्हटलं, आता चुटकीचा बड्डे आहे, बड्डे झाल्यावर जाय, तर आता जाणार आहे. असं असं सुंदर आहे हो पोरगी. हो आई, खरंच खूपच सुंदर आहे. बरं मग आई, मी येते. हां हो, लवकर येशील बाई, सांभाळून जाशील ना. पाणी किनी चालू आहे बाहेर, थांबलं का पाणी? हो आई, पाणी थांबलं ना. ठीक आहे, जाय मग. Ouch. Thank you, thank you so much. नाही तर मी तर चांगलीच पडली असती खाली, जोराने लागलं असतं मला.
काही नाही काही नाही. लागलं तर नाही ना तुम्हाला काही?
नाही नाही, काही नाही लागलं मला. Thank you.
It's my pleasure.
ठीक आहे, येते मग मी.
हो या या, सोडून देऊ का तुम्हाला बाहेरपर्यंत?
नाही नाही, चालली जाईन मी, काही एवढं लागलं नाही मला.
ठीक आहे.
काही लागलं तर नाही ना बाई तुला? नाही नाही काकू, काही नाही लागलं मला, यांनी पकडलं होतं ना, नाही लागलं. बाई मोहिनी, काही लागलं असेल तर थांबून जाय बाई, जाऊ नको, राहू दे. नाही नाही आई, काही जास्त नाही लागलं, येते ना मी जाऊन. तुला तर म्हटलं जीवन सोडून देते म्हणून. नाही आई, जवळच काम आहे ना, चालली जाते मी एकटीच. ठीक आहे, ये बाई मग.
बापरे, किती सुंदर पोरगी आहे ना. अशी सुंदर पोरगी तर मी ना कधी पाहिलीच नाही.
प्रेम, ओ प्रेम, तिकडे काय पाहू राहिला? गेली ते. नाही आई, तिला नव्हतं पाहू राहिलं. सांग ना काय म्हणताय. चला जा दोघं मायले का हातपाय तोंड धुवा आणि मग मी सांगतो सुप्रियाला तुम्हाला चहा द्यायला. हो पंचफुला ताई, झालं, मी ना कणिक लगडली. आताच कुकर थंडा झालेला आहे माया, गॅस बंद केला मी ना आणि भाजीला तडकाही देऊन दिला. कणिक लगडली ना तू ना, सर्व जेवायला बसले की गरम गरम पोळ्या लाटून सरायले देऊन देऊ जेवायला. का हो, भाजीतनी मीठ बरोबर आहे का, पाहिलं का तू ना? नाही, भाजीतनी थोडंसं मीठ जास्त झालेलं आहे बा. तुम्ही काय भाजीतलं मीठ पाहू राहिले बाई ना, आपल्या जिंदगीत मीठ जास्त होणार आहे ना आता, आता पुरी जिंदगीच खारी होणार आहे आपली. बाप्पा सुप्रिया ताई, अशा कोण बोलू राहिल्या तुम्ही? काय झालं? इकडे या पहिले. काय झालं सुप्रिया ताई, तुमच्या चेहऱ्याचा रंग सोडलेला आहे बाप्पा, काय झालं? मी काय न्यूज आणली हे तुम्ही ऐकसान ना तर तुमच्या चेहऱ्याचे बी रंग असेच उडतील. माय बाई, असं काय झालं बाप्पा? माय बाई, तुम्हाला माहीत आहे का मी आता काय ऐकून आली तर? काय ऐकून आले ताई, काय झालं? अहो बहिणा, तुम्हाला माहीत नाही का, कौसा आत्या नाही का, कौसा आत्या, कौसा आत्या आता डबल वापस येणार आहे. माय बाई व, कौसा आत्या येणार आहे का? माय बाई, किती मोठ्या मुश्किलनं घरातून बाहेर काढलं होतं माय त्या हात्याले, आता डबल येणार आहे का? माय लयच टेन्शन आलं हो बाई मला. आता तर शांती आली माय आपल्या घरामध्ये मोठ्या मुश्किलनं, आणि आता डबल आता तेच तमाशे. हो बापा, आता कसं सहन करावं ते आत्याला काही समजत नाही मला. मागच्या बारीनं तर मोठ्या मुश्किलनं काढलं त्याइले कारण करून घराच्या बाहेर, आता कोणत्या कारणानं काढसान? आता तर आपली काही ऐकत नाही. बाई ताई, तुम्ही ना तर लयच टेन्शनची गोष्ट दिली वा, टेन्शनच दिलं मला एकदम. मग काय तर माय, मी जेव्हापासून ऐकली गोष्ट मला गमून नाही राहिलं म्हटलं. बापा रे, आता काय करावं, काय करावं, काय करावं आता, आता जे होते ते होऊ द्या, आता काय करू शकतो. पण ताई, काही ना काही तर दिमाग लढवाच लागेल ना, आताचं येणं कॅन्सल करून द्या ना. आता कुठं कॅन्सल करशील, आता तर बसली मी गाडीमध्ये यासाठी इकडे. माय बाई व, बंडू भाऊला फोन लावायला पाहिजे होता ना, पाठवू नका म्हणून आत्याले. बाई आता घरी कार्यक्रमच आहे, कसं म्हणशील की पाठवू नका का काही? त्या भाऊची बी माया आहे न ते कितीक वेळा आपण चुगल्या करशील त्याच्या स्वतःच्या आईच्या, राग नाही येईन का त्याईले? राहू दे आता, जे येऊ दे आता आत्याले, आल्यावर पाहू आता काय आहे आणि काय नाही तर. हो आता येऊ दे आत्याले, मग पाहू आता काय करायचं तर. सुप्रिया, कविता, सविता, काय झालं हो तुम्हाला? तुम्ही काऊन असे तोंड लावून उभे आहे इथं? काय म्हणून राहिला आता? मी तर काही नाही म्हणून राहिली. तुमचे तोंड काऊन असे लटकलेले आहे? काय झालं तुम्हाला? अशा नाराज काऊन आहे तुम्ही? आता आम्हाला काय होणार, आम्ही तर खूप खुश आहोत. काय झालं सांगा ना. आम्ही खूप खुश आहोत आता. आम्हाला काय झालं नाराज झाले? आम्ही तुमच्या घरात खूप खुश आहोत, खूप आनंदात आहोत. मी काय म्हणत होती, स्वयंपाक थोडा शिल्लक वल्लक बनवला ना, कारण की माझी मैत्रीण आलेली आहे वच्छला, तिचा पोरगाही आलेला आहे आणि कौसा आत्या बी येणार आहे. तर आता ते जेवणाच्या टायमावरच येऊ राहिले, तर आता सरायले टाटवाडा जेवण आले. आता कौसा आत्या येणारच, तर कौसा आत्या आले की सगळेजण जेवण करू. अजून माझं सांगायला आली होती, चहा मांड, ते वच्छला आहे, वच्छलाच्या ना पोराले ना वच्छलाले चहा नेऊन दे. बरं आत्या नेऊन देतो. सरच गोष्टी तुम्हाला सांगायला लागते माय, पाहुणे रावणे आले तर चहा देणं का काही देणं तुम्हाला काही नाही समजत, सर मलाच सांगायला लागते. बरंच झालं आता तुम्ही आम्हाला शिकवायला आणि सांगायला, नाही तर आमचं काय झालं असतं का नाही बरं, आम्हाला काहीच समजत नाही. तुम्हीच सर सांगता आम्हाला, नाही तर आमचं काय झालं असतं मला समजतच नाही. बरंच झालं तुम्ही आम्हाला सांगायला. बरं ठीक आहे ठीक आहे. कविता लवकर चहा नेऊन दे वच्छलाला आणि वच्छलाच्या पोराले. हो आत्या, नाश्ताही द्यायचा का त्याच्यासोबत? नाही नाही, नाश्ता राहू द्या, आता सीधं जेवणच द्या. बरं ठीक आहे आत्या. माय बाई चला लागा कामाला म्हटलं. ताई आपल्याच्यानं एवढे कामं होतील का आता? एवढ्या लोकांचा स्वयंपाक करणं आणि हे आणि ते भांडे कुंडे कपडे लत्ते आपल्याच्यानं एवढे होतील का कामं? हो चुटकीच्या बाबांना कालच म्हटलं मला, म्हणे एवढे कामं नाही होतील म्हणे तुमच्याच्यानं, ते एखादी हाताखाली कामाला बाई लावून घ्या म्हणे, जोपर्यंत पाहुणे आहे तोपर्यंत. पण आता ऐकीन का? ते म्हणत होते आत्याला काही विचारू नको म्हणे, लावून घे म्हणे तू बाई, पैसे मी देऊन देईन म्हणे. चल माय बाई हे तरी ठीक आहे, मग लावून घेऊ म्हटलं बाई कामाले. हो लावाच लागेल ना, एवढे काम होतील का आपल्याच्यानं? आज संध्याकाळीच सांगून देतो एक बाई. का हो कविता, तुला काकडी बीट गीट कापून ठेवलं का? जेवण करतील ना आता सरे, तर सरायले सलाद द्यायचा आहे, कापकूप करून ठेवलं ना? हो ताई, काकडी बीट गीट सर्व कापून ठेवलेलं आहे मी ना, बस आता सरायले जेवणच वाढून द्यायचं आहे. हो ना माय, सरे थांबले ना कौसा आत्यासाठी जेवायचे, आता येईन कौसा आत्या तर तरी सरे जेवण करतील. हो माय बाई, जशी कौसा आत्या नाही आहे कोणती VIP आहे है ना? हो ना माय, मला तर धाकच पडते कौसा आत्या आली म्हटलं की. कोणी आहे का बाप्पा घरी? अय माय बाई, कौसा आत्या आली वाटते. हो ताई आली कौसा आत्या. आल्या का आत्या तुम्ही? हो माय आली मी. या मग आत्या, आल्या असता अंदर या ना. ऐ माय बाई, तुमच्या तिघीच्या तोंडाचे रंग काऊन उडले माय बाई? मी आली तर हे तर कविता तर रडायलाच लागली. नाही आता मी रडत नाही आहे, माय खुशीचे आसू आहे, खुशीचे आसू आहे. तुम्हाला कोणला खुशी झाली? मला एवढी खुशी मला जिंदगीत नाही झाली, आता जिंदगीत नाही झाली. काही जास्त दिवसासाठी नाही आला वाटते तुम्ही? काही तुमचा थैला गेला बॅग गिग नाही आहे तुमच्यासोबत? हाय ना माय, हाय ना. ए रे बाबू अंदर इकडे ये. अरे पत्रू भाऊ, तुम्ही कसे काय आले?
काही नाही वहिनी, मला विनोद भाऊचा फोन आला होता. विनोद भाऊ म्हणे की नाही आता येणार आहे म्हणे, बस स्टँडवर आहे, आत्याला घेऊन येशील म्हणे. तर मग मी गेलो आणि घेऊन आलो आत्याला.
हो माय, चांगला पोरगा आहे, मला घेऊन आला हा. बरं पत्रू भाऊ या ना मग, चाय पाणी प्या ना, या ना घरात नाही.
नाही वहिनी, जा तुम्ही, मला काम आहे.
बरं या बाप्पा, नाही तर म्हणसान की वहिनीने चहा पाण्यालाही नाही विचारलं.
नाही नाही वहिनी, ये तुम्ही, तुम्हीच टेन्शनमध्ये दिसू राहिला मला. लय भारी आहे बा बुडी, बुडीला भारी आहे.
माहीत आहे भाऊ आम्हाला, म्हणूनच तर रडू राहिलो ना बापा, आमच्या खुशीचे आसू निघू राहिले ना, आता एवढी भारी आहे म्हणून. पंचफुला कुठे आहे तर? आता आहे ना पंचफुला, आता अंदर आहे. चल माय बाई तिला भेटतो, लय दिवस झाले तिला भेटलीच नाही. आणि निर्मला बी आहे ना? हो निर्मला आत्या, पंचफुला आत्याही आहे आणि वच्छला आत्याही आहे, याची बालमैत्रीण आहे आत्याची.
अय माय, ते वच्छला का नाव लय ऐकलं होतं, वच्छला वच्छला. आज पाहून घेतो वच्छला कोण आहे तर. हो चला ना अंदर. चाल रे बाबू, तेवढी बॅग घेऊन चाल बरं अंदर.
तर बॅग घेऊन चालायची का अंदर?
हो रे बा, चाल रे. नाही राहू द्या ना पत्रू भाऊ, द्या माझं, मी घेऊन जातो अंदर.
नाही नाही वहिनी, नेतो ना मी अंदर, चला ना.
चला मग अंदर, आता येतच आहे घरात नाही तर एक कप चाय पिऊन घे जा.
हो चला अंदर, चला आजी अंदर.
माय बाई, असे तोंड नका करू बरं तुम्ही दोघी. तोंड थोडे चांगले करून घ्या तुमचेवाले, नाही तर आत्या पाहिन, तात्या म्हणेन की मी आली म्हणूनच अशा करू राहिल्या. मग चांगले करा थोडे, चेहऱ्यावर थोडंसं हसणं दाखवा. पण ताई कसं दाखवावं हसणं, रडू राहिला तर काय करू? आता येईन तर येईन, आता आता जाऊ दे, आता जे झालं ते झालं. आता पहा, आता आत्याला हँडल करा, आता कसं करतात. बाप्पा ताई, मला तर टेन्शनच आलं बाप्पा. आता काय करतं टेन्शन घेऊन, आपली भाकर कमी करतं. आता जाऊ दे, आता आता टेन्शन नको घेऊ, आता जे होईल ते पाहून घेऊ. बरं बाप्पा, आता काय करू शकतो. चला अंदर, आता सरायले जेवायला वाढून देऊ. सरायले भुका लागल्या बाप्पा, चला. हो माय बाई, चला सरायला जेवायला देऊन देऊ, मला लय भूक लागली. हो हो चला लवकर, सरायले भुका लागून गेल्या, भुकन भूक लागली माय बाई, चला जेवायला. कविता, तू ना पापड भुजले का? नाही ताई, पापड नाही भुजले. मी म्हटलं वातड होऊन जातील, आता मोसम नाही आहे ना तसा, कडक नाही राहतील. मी म्हटलं जेव्हा जेवायला बसतील तेव्हा गरम गरम तळून देईन. इथं काय उभ्या राहता, चला अंदर.